समाज भूषण पुरस्कृत तथा धम्मसेवक राजू थुल गुरुजी यांचे नागरिकांना आवाहन. Wardha blast news channel वर्ध्याच्या माध्यमातून केले आवाहन. आरक्षण संदर्भात माननीय सुप्रीम न्यायालयाने दिलेल्या निर्णयाबाबत येत्या दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भारत बंद तसेच वर्धा बंदचे आयोजन करण्यात आले असून लोकशाही मार्गाने होणाऱ्या शांती मार्चमध्ये जास्तीत जास्त संख्येने नागरिकांनी सहभागी होऊन शांती मार्च यशस्वी करायचे आवाहन करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने समाज भुषण पुरस्कृत तथा धम्मसेवक राजू थुल गुरुजी यांनी आवाहन केले आहे.
Wardha blast news Wardha चॅनलच्या माध्यमातून समस्त बंधू भगिनी, तरुण तरुणींना कळविण्यात येते की दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला भारत बंदचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे वर्धा बंदचे सुद्धा आयोजन करण्यात आलेले आहे. सर्व बंधू भगिनींनी सकाळी साडे अकरा वाजता बजाज चौक येथे उपस्थित राहून शांततेच्या मार्गाने आपल्याला या बंदचं नियोजन करायचं आहे. एक एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे, त्या निर्णयावरती फेरविचार करण्यासाठी केंद्र सरकारला आपल्याला निवेदन द्यायचे आहे आणि जो निर्णय झालेला आहे तो निर्णय हा अनुसूचित जाती जमाती यांच्याकरिता घातक आहे, हे शासनाच्या निदर्शनास आणून देण्यात द्यायचे आहे. तरी सर्वांनी आपल्या या बंदच्या आव्हानाला यशस्वी करण्यासाठी आपली कामे बाजूला टाकून उपस्थित राहावे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून भारत बंद तसेच वर्धा बंदचे आयोजन प्रसारित केल्याबद्दल मुख्य संपादक विल्सन मोखाडे यांचे आभार व्यक्त करण्यात येत आहे. धन्यवाद.